आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी जलदगती न्यायालयात खटला चालवावा, प्रशासनाला निवेदन. पुढारी व पोलीस प्रशासन गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम बंद करत नाहीत तोपर्यंत गुन्हेगारी कमी होणार नाही, आमदार तनपुरे. गुन्हेगार व पोलीस प्रशासन यांचे लागेबांधे असून तपास भरकटवण्याचं काम सुरू, ॲडव्होकेट करपे. जोपर्यंत राजकीय पुढारी व पोलीस प्रशासन गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम बंद करत नाहीत तोपर्यंत समाजातील गुन्हेगारी कमी होणार नाही, असं प्रतिपादन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलंय. राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्याकांड प्रकरणी आज वकील बार असोसिएशनच्या वतीने मोर्चा व निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी आमदार प्राजक्त तनपुरे बोलत होते. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील राहुरी येथील वकील संघटनेचे सदस्य ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांचे दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी राहुरी न्यायालय परिसरातून अपहरण करण्यात आले. त्यानंतर त्यांची अत्यंत अमानुष व निर्घृणपणे हत्या केली आहे आणि त्यांच्या मृतदेहाला दगड बांधून उंबरे येथील स्मशानभूमीतील विहिरीमध्ये टाकून दिलं. सदरच्या घटनेनं जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील वकिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर घटनेचा संपूर्ण राज्यभरातील सर्व वकील संघटनांनी घटनेचा निषेध केलाय. या घटनेचा तपास सखोलपणे होणे आवश्यक आहे, कारण घटनेची व्याप्ती व गांभीर्य पाहता सदर घटनेचा तपास हा CIDच्या तपास यंत्रणेमार्फत व्हावा. आरोपीची नार्को टेस्ट करण्यात यावी. आरोपींना शिक्षा होण्यासाठी व खटला त्वरित निकाली निघण्यासाठी सदरचा खटला जलदगती न्यायालयासमोर चालविण्यात यावा. ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याचा मुलगा साई राजाराम आढाव व त्याची मावशी फिर्यादीस व त्यांचे कुटुंबास त्वरित पोलीस संरक्षण देण्यात यावे. वकिलांवर होत असलेले हल्ले थांबविण्याच्या उद्देशाने वकिलांसाठी प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होणे अत्यंत गरजेचे आहे. महाराष्ट्र शासनाने ॲडव्होकेट संरक्षण कायदा त्वरित पारित करावा. सर्व वकिलांना स्वसंरक्षणकरिता शस्त्र परवाना देण्यात यावा. तसेच वकिलांच्या कुटुंबियांचे हिताचे दृष्टीने आर्थिक मदत व्हावी या हेतून 25 लाखाचे विमा संरक्षण प्रत्येक वकिलास शासनामार्फत मिळावे, अशी राज्यभरातील वकील संघटनांनी मागणी असून आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे, असे प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलंय. यावेळी ॲडव्होकेट रावसाहेब करपे हे म्हणाले की सदर हत्याकांड हे खंडणी किंवा फीवरून झाले नाही, यामागे मोठे षडयंत्र आहे. गुन्हेगार व पोलीस प्रशासन यांचे लागेबांधे असून पोलीस प्रशासनाकडून तपास भरकटवण्याचं काम सुरू असल्याचा आरोप त्यांनी केलाय. यावेळी advocate Misal, advocate Vishnu Take, advocate Mahesh Shedale, advocate Bansi Satpute, advocate Nitin Vikhe, advocate Sadashiv Thorat, advocate Dadasaheb Shelke, advocate Anuradha Yewale, advocate Anita Dighe, advocate Suresh Lagad, advocate Ashok Patil, advocate Naresh Gugale, advocate Sawant यांनी आपली मनोगते व्यक्त केली आहे व आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा व्हावी आणि वकील संरक्षण कायदा त्वरित पारित करावा अशी एकमुखी मागणी केली आहे. याप्रसंगी अहमदनगर जिल्ह्यातील 13 तालुक्यातील बार असोसिएशनच्या अध्यक्षा सह महिला व पुरुष वकील शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मी ॲडव्होकेट सुरेश सतीश बिहानी, सदस्य, राहुरी बार असोसिएशन. दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी आमचे बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचं रहस्यमयरित्या अपहरण करून त्यांना जीवे मारण्यात आलेले. तर या घटनेचा निषेध म्हणून आज आम्ही सर्व वकील बांधवांनी आज तहसील कार्यालय येथे मोर्चा काढलेला आहे. तर आमच्या ह्याच्यातील प्रमुख मागण्या अशा आहे की पोलीस डिपार्टमेंटने जो काही प्रेस नोट जारी केली त्यामध्ये असं सांगितलं आहे की त्यांचं 5 लाख रुपये खंडणीसाठी त्यांचे खून करण्यात आलेले. पण जर प्रत्यक्षात बघण्यात आलं तर ज्यावेळी त्यांच्या जी काही बॉडी आहे जी उमरे गावात हस्तगत करण्यात आल्या त्यावेळी त्यांच्या अंगावरच सोन्याचे दागिने ह्या सर्व काही 5 लाखापेक्षा जास्त किमतीचे होते. तसेच आरोपींनी 5 तासापेक्षा जास्त त्यांचा घरी छळ केलेला आहे. जर आरोपींना जर पैसेच हवे होते तर आरोपी त्यांच्याकडून सहजरित्या मिळवू शकत होते. पण ह्या पाठीमागे आरोपींचे दुसरं काही उद्दिष्ट आहे जे तपासामध्ये समोर येणं अत्यावश्यक आहे. तर आमची प्रमुख मागणी आहे की पोलीस विभागाने हा निष्पक्षपणे तपास करावा आणि आरोपींच्या पाठीमागं जे खरे आरोपी लपलेले आहेत त्यांना अटक करावी. त्याचप्रमाणे आम्हा सर्व वकिलांचं संरक्षण करण्यासाठी जो एक आमचे बार काउन्सिल ऑफ इंडियाने ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल तयार केलेलं आहे, तर त्या बिलची अंमलबजावणी करून त्याचं कायद्यात रूपांतर करण्यात यावं, या प्रमुख मागण्यांसाठी आज रोजी आमचा मोर्चा होता.
ही बदलण्याचा प्रयत्न चालू आहे. ही जी हत्या झालेली आहे ही खंडणीतून झालेली नाही असं आमचं म्हणणं आहे. या ठिकाणी हत्येचं कारण हे वेगळं आहे आणि त्यामुळे त्याच्या मुळाशी पोलिसांनी जाऊ नये म्हणून पोलीस खात्याची दिशाभूल करण्यात येत आहे. आमचं तर म्हणणं आहे, हा जो गुन्हेगार आहे या गुन्हेगाराचं आणि या पोलीस खात्याचं साटलोट आहे, त्यामुळं या गुन्ह्याचा तपास पोलीस खातं करू शकणार नाही, म्हणून हा तपास CID कडे देण्यात यावा आणि निव्वळ CID कडे देऊन भागणार नाही. ते CID मध्ये तपास करणारे काही निष्णात अधिकारी आहेत त्यांच्याकडे हा तपास देण्यात यावा.
मी advocate Vishal Hole, member, Rahuri taluka bar association. या माध्यमातून जो काही प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय असा प्रकार झालेला आहे. मी याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातील जे वकील बांधव आहेत त्यांच्यामार्फत सरकारला एकच विनंती करू इच्छितो, जो काही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो काही आहे तो सरकारने लवकरात लवकर त्वरित मंजूर करावा व आम्हाला वकिलांना जो काही संरक्षण द्यावं अशी मी सरकारला आमच्या वतीने मागणी करतो.
झालं तर हे आम्ही जो राहुरी बारने जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यामुळे या सगळ्यांनी, सगळा जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, Maharashtra bar council, Goa bar council, सगळ्यांनी जर ह्यांना थोडंसं त्यांच्या पाठीशी उभं राहिलं तर निश्चितच अशा प्रकारचा एक एखादा कायदा आपल्याला दृष्टीपथात निश्चित पाहायला मिळेल. त्यामुळे मी सर्व राहुरी जे काही बारने इनिशिएटिव्ह घेतलेला आहे त्यांना मी पाठिंबा देतो. आणि
बांधले हे तो त्वरित तोडले पाहिजे. हे जोपर्यंत आपण तोडणार नाही तोपर्यंत ही वेळ कधी आपल्या गळ्यापर्यंत फाशील हे सांगू शकत नाही. त्यामुळे गृहमंत्री इथे जर कोणी त्यांचे प्रतिनिधी असतील तर जे काय आहे यंत्रणा प्रशासकीय बार काउन्सिलचे सुद्धा लोकांनी इथे आलं पाहिजे. आम्हाला कुठे जायची गरज नाही. आम्ही आमच्या दारात बसून हा न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाही. आणि हा लढा जोपर्यंत न्याय मिळत नाही त्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या अशा पद्धतीचे सर्व गुन्ह्यांचं कामकाज चाललं पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कामकाज चालून फाशीच या ठिकाणी झाली पाहिजे. याला कुणी माफ करता कामा नये आणि कुणी या ठिकाणी वकीलपत्र घेणार नाही. हा ठराव सगळ्या बारनी केलाय, त्यात काही शंका नाही. मी
उत्सवाची एखादी मिरवणूक निघते, त्याच्यामध्ये गुन्हेगारांचे फोटो घेऊन आमचा तरुण वर्ग जर नाचत असेल, मध्यंतरी दोन गुन्हेगार या राज्यामधले एन्काउंटरमध्ये मारले गेले, त्यांचे फोटोंचं उदात्तीकरण जर तरुण पिढी आजची करत असेल तर आम्ही कुठेतरी कमी पडतोय. कायद्याचं रक्षण करणाऱ्यांपेक्षा कायदा तोडणाऱ्यांना प्रतिष्ठा मिळते. तरुण वर्ग त्यांच्याकडे जर आधार म्हणून बघतोय तर आम्ही कुठेतरी कमी पडतोय. आपण सर्व समाज म्हणून देखील कुठेतरी कमी पडतो, ही खरं मोठी भावना आहे. मी अक्षरशः ते मिरवणुकीतलं चित्र बघून मला हतबल झालो की अरे म्हणजे काय तरुण पिढी आमची आज कुठं चालली आहे. आणि तरुण पिढींसमोर अशा गुन्हेगारांचे जर आदर्श असतील तर आज एक गुन्हेगार आहे, उद्या आणखीन 100 गुन्हेगार तयार होतील आणि या समाजातला सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी काहीच त्याला आधार राहणार नाही. म्हणून हे देखील आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की जात पात धर्म पक्ष कार्यकर्ते हे सगळं बाजूला ठेवून या देशाचा कायदा, या देशाचं संविधान यालाच खरं आपण कसं प्राधान्य देऊ, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मोठी त्या ठिकाणी भावना आहे. माझा पक्ष कोणता आहे, माझी जात कोणती आहे, माझा धर्म कोणता आहे, या गोष्टींना प्रतिष्ठा देण्यापेक्षा या देशाचं संविधान काय आहे याला खरं जोपर्यंत प्रतिष्ठा मिळत नाही आणि कायदा सर्वांच्या वरती आहे, कायद्याचा आदर मी माझ्या पक्षापेक्षा, माझ्या जातीपेक्षा, माझ्या धर्मापेक्षा या देशाचा कायदा याला जोपर्यंत मी त्या ठिकाणी प्रतिष्ठा देत नाही तोपर्यंत माझ्या मते ही परिस्थिती सुधारणार असं माझं मत आहे. आज आपण भावनेच्या बळात चला माझा पक्षात एखाद्या गुन्हेगारांना काय फरक पडतोय, आणि या गुन्हेगारांचं शेवटी असं दिवसेंदिवस त्या ठिकाणी मनोबल वाढत जातं आणि उद्या आमच्याचवर त्या ठिकाणी एखादा आघात होतो. आणि म्हणून आपण सर्वजण मगाशी पुरोगामित्वाचे देखील शब्द कोणातरी आला, आपण सर्व इथं खरं बुद्धिजीव लोक आहात, बुद्धिजीवी लोक आहात, आपल्या सर्वांचं तर खरं अजून हे कर्तव्य बनतं की खरं कुठं आपण चाललोय. काल तू आमच्यासारख्या आमदारांनी आणण्यापेक्षा शासनाने विधेयक आणलं तर निश्चितपणे त्याला आणखीन जास्त वेटेज येईल आणि ते पारित होण्याचं देखील चान्सेस जास्त असतात. खरं.
आज आपण सर्व बुद्धिजीवी वर्ग इथं आहात. या तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची अवस्था ही निश्चितपणे अत्यंत ढासळलेली आहे. गेल्या विशेषतः 1-2 वर्षापासून मी बघतो अत्यंत खरं मी बऱ्याचदा कित्येक विषय असतात ते आता इथे जास्त चर्चा करणार नाही, परंतु माझं एक या ठिकाणी मत आहे की आमच्यासारख्या देखील लोकांनी गुन्हेगारांना राजकीय आश्रय देऊ नये. खरं इथं आपण आता माझं असं मत झालंय की आज इथं हे जे गुन्हेगार इथं आपण ज्याच्याविषयी चर्चा करतोय ते सराईत गुन्हेगार आहे. याच्या अगोदरही अशाच कलमातल्या गुन्ह्यामधनं काही ठिकाणी निर्दोष सुटले असावत, काही ठिकाणी गुन्हे अजून चालू आहेत. परंतु एखादा गुन्हेगार एवढे गुन्हे करून पुन्हा एकदा अशा प्रकारचा गुन्हा करण्याचं धाडस निर्माण होतं, याच्यामध्ये आपल्या सर्वांचं देखील कुठेतरी अपयश, माझ्यासह आम्ही लेजिस्लेटिव्ह समोर बसलेले एक्झिक्युटिव्ह आणि तुम्ही ज्युडिशरी आहात, आपण लोकशाहीचे तिन्ही स्तंभ आहोत. पण आपल्या सर्वांचं, मला तुमचं जरी थोडं नसेल पण आम्ही दोघं लेजिस्लेटिव्ह आणि एक्झिक्युटिव्ह, कारण आमच्यासारखे लेजिस्लेटिव्ह मध्ये बसणारे राजकीय लोक आम्ही जोपर्यंत गुन्हेगारांना पाठीशी घालणं थांबवत नाही, एक्झिक्युटिव्ह मध्ये पण आमचीच लोक आहेत, पण या गुन्हेगारांना जोपर्यंत राजाश्रय मिळणं थांबत नाही तोपर्यंत खरं खूप काही आशा करण्यामध्ये पॉईंट नाही असं माझं मत आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.